अरे हाके तुझ्या बापाला सांग तुझी जर बहीण शिल्लक असेल तुझी मुलगी शिल्लक असेल तर एका बागवानाच्या घरी तुझा बाप सुरी घेऊन जाणार आहे का भाकर घेऊन जाणार आहे का आता ओबीसी मध्ये आहे ना बागवान मुसलमान जातातले छगन भुजबळची एखादी जर नात असेल तर छगन भुजबळ एका गरीब नाभिकाच्या घरात सुरी भाकर घेऊन जातोय का तुझ्या इथं तुम्ही ऑलरेडी ओबीसी आहेत ना हा वाघमारेची एखादी जर पूर्ग आहे तर तुम्ही नंदीवाल्याच्या घरी सुरी घेऊन जाणार आहे का भाकर घेऊन काय बोलतोय हाके अरे आजपर्यंत मी तुला हके हा, म्हणून आदरानं बोलत होतो पण तू माझ्या जा, जातीच्या आणि आमच्या माया बहिणींच्या बाबतीत अपमानजनक बोलतोय एक दिवस असा येईल तू समोरच्या दिवशी भेट तुला दोन थुबडीत नाही आणलं तर माझ्या बाप्पाचं नाव बदलणार अरे हाके तुला कळलं पाहिजे सुरीख हा पार्ट वेगळा आहे सुरीख ही भाकर घेऊन आम्ही मराठा आणि कुंड्याची आमची सुयरीख होती अधिकृत होती धनगरांची धनगरा धनगरात आहे लक्षात घे धनगराची पूरगी काय मुसलमानाच्या देत नाहीत भाकर घेऊन त्याला आंतरजातीय विवाह म्हटलं जाते हा ओबीसी मधल्या ज्या काही तीस चाळीस पन्नास साठ जाती आहेत साडेतीनशे जाती आहेत एकमेकांच्याकडे काय सुईरी घेऊन जाते बाप मुलीकड मुली काय बोलतोस तू हा तुला अक्कल पाहिजे तुला कुणाच्या पंपावरचा चालू आहे झालाय तू मला माहिती आहे कुणाच्या पैशावर तू एवढं बोलायला लागलास मला माहित आहे आणि सगळ्यात मूर्ख म्हणजे आमचा हात आमचे नेते असल्या लोकांचं ऐकून घ्यायला लागलाय आम्ही लक्षात घ्या सांगतोय शांततेच्या मार्गाने आधी सांगायला लागलोय अके तुमची फालतू तु बडबड बंद करा पुन्हा म्हणू नका की मराठ्यांनी माझ्यावर अन्याय केला आणि मराठीने असं केला माझ्या एका धनगराच्या पोराला असं केला अरे धनगर समाजाला एक कळलं आता की तू आमच्या माता माऊलींच्या आणि आमच्या महिलांच्यावर अश्लाघ्य भाषा करा ला करायला लागलाय कधी तुझ्या आमच्या तिच्यावर आम्ही गेलेला ना नाही धनगरांच्या बाबतीत आम्ही कधीही ही वाकडं नाही मी तर आम्ही मानानं मिरवलोय माझ्या गळ्यात धनगरांनी माल घातलेली आहे मराठवाड्यात असं जर काय पेरणी करत असेल तर तुझे प्रत्येक पत्ते खोलणार आणि काय व्हायचं ते होऊ द्या चला एकदा होऊन जाऊ द्या समोरासमोर लक्षांना माझ्या समोर यावं आणि सांगावं तुझी पूर्वी तू द्यायला तयार आहेस का आज मुसलमान